अनैतिक संबंध आणि त्या अनैतिक संबंधामध्ये अडसर ठरणाऱ्याची हत्या, या असल्या घटना आपण बऱ्याचशा ऐकल्या असतील. परंतु आजची जी घटना आहे या घटनेमध्ये ज्यांचे अनैतिक संबंध होते त्यांनीच एकमेकांसोबत काय केलं, कसं केलं हे आपल्याला समजणार आहे. नमस्कार, swapnil crime talksमध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे बिहारच्या पाटणामधील फुलवारी शरीफ येथे घडलेली. एका कुटुंबामध्ये 3 भाऊ होते. त्यामध्ये सर्वात छोटा जो होता त्याचं नाव होतं रिजवान. जेव्हा सर्वात मोठ्या भावाचे लग्न झाले तेव्हा रिजवान फक्त 17-18 वर्षांचा होता. तेव्हा त्याला प्रेम संबंध, अनैतिक संबंध या गोष्टीमध्ये फारसा काही रस नव्हता किंवा त्याचे शिकण्याचे वय होते. मोठ्या भावाचे लग्न झाल्यानंतर रिजवान आणि त्याच्या वहिनीचे जसे बाकीच्या दीर वहिनीचे नाते असते सेम तसेच नाते होते. वहिनीसोबत तो कामापुरतं बोलायचा, कामापुरतं राहायचा, जसं बहीण भाऊ राहतात अगदी तसंच त्यांचं नातं होतं. परंतु हळूहळू रिजवानचा जो मधला भाऊ होता त्याचं लग्न करण्याचं ठरवलं. तोपर्यंत रिजवान 22 वर्षांचा गबरू जवान झालेला होता. मधल्या भावाचं लग्न झालं तोपर्यंत रिजवानला संपूर्ण समज आलेली होती. त्याला आता स्त्रियांवरती आकर्षण वाढलेलं होतं. परंतु ही मधल्या भावाची जी पत्नी होती शबनम, ही जरा पुढच्या डब्यातली होती. ही शबनम जशी शेहबाज कुरेशीसोबत लग्न करून घरात आली तशी रिजवानसोबत हसून बोलायला सुरुवात करते. आता दीर वहिनीचं नातं कसं असतं, मित्रमैत्रिणींप्रमाणे देखील असतं, मायलेकराप्रमाणे देखील असतं. परंतु ही जी शबनम होती हिला ह्या नात्याचं कसलंही भान नव्हतं. ती रिजवानला जसं काय तिचा दुसरा नवराच समजत होती. ती रिजवानला स्पर्श करायची, रिजवानला बॅड टच करायची. आता रिजवान देखील जवान होता, रिजवानला सर्व समजत होतं. रिजवानला एक दिवस वहिनीचं ते रूप दिसलं, वहिनीचे इशारे समजले आणि दोघेही एक जीव झाले, जे की व्हायला नको होतं. आता या दीर वहिनीचे अनैतिक संबंध त्यांच्याच कुटुंबात सुरू झाले होते. जेव्हा शेहबाज झोपायचा तेव्हा ही शबनम अलगद उठायची, रूमच्या बाहेर निघायची आणि दरवाजा लावून बाहेरून कडी लावून घ्यायची. शेहबाज बेडरूममध्येच झोपलेल्या अवस्थेत झोपून राहायचा. त्याला जराशी देखील भनक लागत नव्हती की आपली पत्नी शबनम आपल्यापासून उठून दुसरीकडे गेली आहे आणि आपल्याला लॉक करून घेतले आहे, कारण तो गाढ झोपलेला असायचा. शबनम उठून तिच्या दिराकडे जायची. आता दीर देखील अविवाहित होता, त्याला देखील तिची लत लागली होती. या दोघांचे अनैतिक संबंध बराच काळापासून सुरू होते आणि कोणालाही याची भनक लागत नव्हती, कारण रात्री शेहबाज झोपल्यानंतर ही शबनम त्याला लॉक करून रिजवानच्या रूममध्ये जायची आणि तेथेच यांच्यात रंगारंग कार्यक्रम व्हायचा.
परंतु मांजर डोळे मिटून दूध पिते म्हणजे सर्व दुनियेनेच डोळे मिटले आहे असं होत नाही. यांचं हे अनैतिक संबंध हळूहळू कुटुंबाच्या लक्षात येऊ लागले. परंतु या कुटुंबाने या गोष्टीवर जास्त मोठी ॲक्शन घेतली नाही, तर त्यांनी एक चांगला निर्णय घेतला. त्यांनी ठरवलं की आपण रिजवानचं लग्न करून टाकू. तसं पण तो आता 23 वर्षांचा झाला आहे, लग्नाच्या वयात आला आहे. त्याचं लग्न केल्यानंतर हे अनैतिक करत असलेलं कृत्य थांबेल आणि आपला परिवार व्यवस्थित सुखात आनंदात राहील. या हेतूने रिजवानच्या आईवडिलांनी, भावांनी सांगितले की रिजवान, तुझ्यासाठी आम्ही मुलगी बघितली आहे. जेव्हा ही गोष्ट शबनम आणि रिजवानला समजली तेव्हा मात्र या दीर वहिनीच्या तळपायाखालून जमीन निसटली. यांच्या सर्व स्वप्नांचा चकनाचूर झाला. शबनमनी शपथ घेऊन टाकलेली होती की मी रिजवानसोबत आयुष्यभर जे करते ते करत राहणार. रिजवान फक्त माझा आहे, त्याला मी कोणाचाही होऊ देणार नाही. आणि रिजवान देखील त्याच्या त्या मधल्या वहिनीच्या प्रेमात पूर्णपणे अडकून गेला होता. त्याला त्या वहिनीची लत लागलेली होती. जेव्हा लग्नाचा प्रस्ताव घरच्यांनी ठेवला तेव्हा रिजवानने त्यांना नकार दिला, परंतु घरच्यांनी त्यांच्यामधलं अनैतिक कृत्य बघितलं होतं, त्यामुळे घरच्यांनी त्याचा विरोध टाळला आणि तुला लग्न करावंच लागेल असं सांगितलं. यानंतर जेव्हा शबनम आणि रिजवानची भेट झाली तेव्हा दोघेही एकमेकांच्या गळ्यात गळ्या घालून रडत होते आणि म्हणत होते की आपले हे संबंध तुटता कामा नये आणि म्हणायचे की आता आपल्या दुरावा येणार. रिजवानची पत्नी आल्यानंतर रिजवान शबनमकडे जाणार नाही आणि शबनमला वाटायचे की आता मी इथून पुढे रिजवानसोबत राहू शकणार नाही. त्यामुळे दोघांनी ठरवले की आपण सोबत जगू शकत नाही तर सोबत मरू तरी शकतो. या हेतूने दोघांनी आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला होता. आत्महत्या करताना परिवाराने यांना थांबवले आणि दोघांनाही समजावून सांगितले. शबनमला समजावून सांगितले की तुझे लग्न शहबाजसोबत झाले आहे, तू शहबाजसोबत प्रामाणिक राहा आणि रिजवान तुझा अजून खूप कमी वय आहे, तुला अख्खं आयुष्य काढायचं आहे, तुला या शबनमपेक्षा सुंदर पत्नी आम्ही मिळवून देतो, तू तिच्यासोबत राहा. ही शबनम तुझी वहिनी आहे, तुझ्या भावाची पत्नी आहे. यावरती रिजवानने परिवाराला होकार दिला आणि शबनम देखील हो बोलली. परंतु परिवाराच्या व्यतिरिक्त जेव्हा शबनम आणि रिजवान भेटले तेव्हा ते एकमेकांना म्हणाले की जरी लग्न झालं तरीही आपण एकमेकांसोबत प्रामाणिक राहायचं. शबनम म्हणाली की तू लग्नानंतर तुझ्या पत्नीवर नाही तर माझ्यावरतीच प्रेम करायचं. त्यावरती रिजवान देखील हो म्हणाला.
आता रिजवानचं धूमधडाक्यात लग्न झालं, त्याची पत्नी आली. बाकीच्या पती पत्नींप्रमाणे रिजवानची पत्नी रिजवानची खूप काळजी घेत होती. रिजवानवरती पूर्णपणे प्रेम करत होती. रिजवानसोबत प्रामाणिक होती. रिजवानला पाणी लागलं तर पाणी देत होती, जेवण लागलं तर जेवण देत होती. रिजवानच्या संपूर्ण अपेक्षा ती पूर्ण करत होती. त्यामुळे रिजवान आता हळूहळू वहिनी शबनमला विसरायला लागला आणि पत्नीवरती प्रेम करू लागला. त्याचं आता वहिनीवरचं प्रेम त्याच्या पत्नीवरती गेलं आणि हीच गोष्ट त्याच्या वहिनी शबनमला खटकली. शबनमच्या लक्षात येऊ लागलं की लग्न झाल्यापासून रिजवान आपल्याकडे जास्त लक्ष देत नाही, आपल्याला भेटत नाही, बोलत नाही. हळूहळू रिजवानच्या लग्नाला आता वर्ष होत आलं होतं. या वर्षभरात तो त्याच्या पत्नीवरती पूर्णपणे प्रेम करायला लागला होता आणि शबनमला जणू काही विसरून गेला होता. एक दिवस त्याची पत्नी तिच्या माहेरी गेली होती. शबनमने विचार केला की हाच चान्स आहे रिजवानला आपल्या जाळ्यात ओढण्याचा. शबनम रिजवानला भेटली आणि त्याला म्हणू लागली की तू आता तुझ्या पत्नीवरती प्रेम करत आहे, माझ्यावरती करत नाही. तू आता मला हळूहळू विसरत आहे आणि मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. जर तू माझ्यासोबत राहणार नसेल तर तुझ्या पत्नीला मी मारून टाकेल, असं दोघांमध्ये बोलणं झालं. त्यावरती रिजवान म्हणाला की आता मी तुझ्यासोबत आणि तू माझ्यासोबत राहू शकत नाही, तू भाऊ शहबाजसोबतच प्रामाणिक राहा. रिजवानकडून जेव्हा स्पष्ट नकार आला तेव्हा मात्र शबनम पूर्णपणे हादरून गेली. आता तिचा चेहरा क्रूर बनला होता. तिने नको तो विचार केला होता. शबनमने स्वतःला सावरलं आणि त्याला प्रेमाने म्हणली की ठीक आहे, इथून पुढे आता आपण एकत्र नाही राहणार, परंतु मला फक्त एक रात्र तुझ्यावरती प्रेम करायचं आहे, तुझ्या सहवासात राहायचं आहे, माझी ही शेवटची इच्छा पूर्ण कर. त्यावरती रिजवान नकारच देत होता, परंतु शबनमने खूप रिक्वेस्ट केली, त्यामुळे रिजवान तिला हो म्हणाला. शबनमने सांगितले की मी मध्यरात्री झाल्यानंतर तुझ्या रूमवरती येईल, तू रूमचा दरवाजा उघडा ठेव. रिजवान घरामधील वरच्या रूममध्ये झोपत होता आणि बाकीच्या मेंबरचे रूम हे खाली होते. शनिवार 30 ऑगस्ट 2025चा दिवस होता. रात्र झाली होती. मध्यरात्री शबनम तिच्या पतीपासून उठली, बाहेर आली आणि पती झोपलेला असताना पतीच्या बेडरूमचा दरवाजा बाहेरून लॉक करून घेतला आणि अलगद रिजवानच्या बेडरूमकडे जाण्यासाठी निघाली. ती हळूहळू चोर पावलांनी रिजवानच्या बेडरूममध्ये गेली आणि तिने अलगद डोकावून बघितले, रिजवान झोपलेला होता. तिने सांगितल्याप्रमाणे रिजवानने दरवाजा उघडाच ठेवलेला होता. शबनमने जसे रिजवानला बघितले तेव्हा तिच्यामधील सैतानी वृत्ती जागी झाली. तिने सोबत आणलेलं हत्यार होतं कुऱ्हाड. त्या कुऱ्हाडीने रिजवानवरती सपासप वार केले. रिजवानने इतके वर्ष आपल्यासोबत संबंध ठेवले आणि आता काल आलेल्या पत्नीवरती तो प्रेम करतोय आणि आपल्याला विसरून जातोय, हा राग मनात ठेवून शबनमने ज्या दिरासोबत आयुष्य घालवण्याचा विचार केला होता, त्या दिराचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. तिने तोपर्यंत वार करत राहिली जोपर्यंत रिजवानचा मृत्यू होत नाही. झोपलेला रिजवान झोपेतच मृत्युमुखी पडला, रक्तबंबाळ अवस्थेत पडला. या कृत्याला अंजाम देऊन झाल्यानंतर शबनम अलगद तेथून बाहेर निघाली. पतीच्या रूमची बाहेरून कडी लावलेली होती, ती कडी लावलेली तशीच ठेवली आणि त्या घरातून ती शबनम फरार झाली. दुसरा दिवस उजाडला. रिजवान अजूनपर्यंत खाली का आला नाही म्हणून त्याची जी मोठी वहिनी होती, मोठ्या भावाची पत्नी, ती त्याला उठवण्यासाठी त्याच्या रूमकडे गेली. तिने बाहेरून आवाज दिला, परंतु आतमधून कसलाही प्रतिसाद येत नव्हता. वहिनीने आतमध्ये जाऊन बघण्याचे ठरवले. ती आतमध्ये गेली. आतमध्ये अंधार होता, लाईट गेलेली होती. तिने दिवा लावला आणि दिवा लावताच तिने आतमध्ये जे दृश्य बघितले ते बघून ती भयंकर प्रमाणात किंचाळली. तिची किंचाळी ऐकून संपूर्ण परिवार धावत पळत त्या रिजवानच्या रूमजवळ आला. सर्वांनी बघितले की रिजवान रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, रिजवानची हत्या झालेली आहे. तेव्हा परिवाराने बघितले की शहबाज आणि शबनम दिसत नाही. तेव्हा शहबाजच्या रूमला बाहेरून कडी लावलेली होती. कडी खोलून आतमध्ये बघितलं तर शहबाज झोपलेला होता, परंतु त्याची पत्नी शबनम कुठेही दिसत नव्हती. कुटुंबाने ओळखून घेतले की हे कृत्य त्यांच्या मधल्या सुनाने म्हणजे शबनमनेच केले आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. FSL टीमला पाचारण करण्यात आले. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. कौटुंबिक वाद आणि दीर वहिनीचे अनैतिक संबंध यामधून ही हत्या घडल्याचे पोलिसांनी निष्पन्न केले. आता शबनम जरी फरार असली तरी पोलीस तिला लवकरात लवकर शोधतील आणि तिच्या कृत्यानुसार तिला जी काही शिक्षा व्हायची ती होईलच. परंतु या घटनेपासून आपण देखील काहीतरी शिका. अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा आणि अशाच क्राईम स्टोरी नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.